आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. परभणी सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी एकूण बेचाळीस उमेदवारांनी पासष्ट नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते. आज दिनांक पाच एप्रिल रोजी पार पडलेल्या छाननी प्रक्रियेत एका उमेदवाराचा अर्ज अवैध ठरला असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली. निवडणूक आयोगाचे निरीक्षक कृष्णकुमार निराला यांच्या उपस्थितीत सर्व उमेदवाराच्या अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली. त्यात नारायण तुकाराम चव्हाण यांचा नामनिर्देशन अर्ज अवैध ठरला. यावेळी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची उपस्थिती होती. उमेदवारांना दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सतरा परभणी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. या लोकसभा निवडणुकीचा निकाल मंगळवार दिनांक चार जून रोजी जाहीर करण्यात येणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सतरा परभणी लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी एकूण बेचाळीस उमेदवारांनी पासष्ट नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते केले असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली आहे. सतरा परभणी लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक अठ्ठावीस मार्च ते चार एप्रिल या नामनिर्देशन सादर करण्याच्या कालावधीत अनिल माणिकराव मुदगलकर अपक्ष यांनी एक नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. तर कृष्णा त्र्यंबकराव पवार न्यू राष्ट्रीय समाज पार्टी चार अर्ज, गोविंद रामराव देशमुख अपक्ष चार अर्ज, जानकर महादेव जगन्नाथ राष्ट्रीय समाज पक्ष चार अर्ज, आप्पासाहेब ओंकार कदम अपक्ष दोन अर्ज, बोबडे सखाराम ज्ञानबा अपक्ष चार अर्ज, जाधव संजय हरिभाऊ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तीन अर्ज, मुस्तफा मैनुद्दीन शेख एक अर्ज, Rajan Ramchandra Kshirsagar Communist Party of India दोन अर्ज, विजय अण्णासाहेब ठोंबरे अपक्ष एक अर्ज, विष्णुदास शिवाजी भोसले एक अर्ज, विनोद छगनराव अंबोरे एक अर्ज, किशोर राधाकिशन ढगे दोन अर्ज, गणपत देवराव भिसे एक अर्ज, शेख सलीम शेख इब्राहिम ऑल इंडिया मजलिसे इन्कलाबे ए मिल्लत दोन अर्ज, संगीता व्यंकटराव गिरी स्वराज्य शक्तिसेना एक अर्ज, विठ्ठल भुजंगराव तळेकर अपक्ष एक अर्ज, कांबळे शिवाजी देवजी अपक्ष एक अर्ज, कौसडी निहाल अहमद ऑल इंडिया मजलिसे इन्कलाब ए मिल्लत एक अर्ज, समीर गणेशराव दुधगावकर अपक्ष दोन अर्ज, अर्जुन ज्ञानोबा भिसे अपक्ष एक अर्ज, ॲडव्होकेट डॉक्टर यशवंत रामभाऊ कसबे भारतीय जनविकास आघाडी एक अर्ज, राजेंद्र अटकल अपक्ष एक अर्ज, Syed Irshad Ali Social Democratic Party of India एक अर्ज, जयश्री उद्धव जाधव बहुजन समाज पार्टी एक अर्ज, राजाभाऊ शेषराव काकडे एक अर्ज, ज्ञानेश्वर जगन्नाथ दहिबाते एक अर्ज, वै कैलास बळीराम पवार एक अर्ज, बाबासाहेब भुजंगराव उगले एक अर्ज, सुभाष दत्तराव जावळे दोन अर्ज, किशोरकुमार प्रकाश शिंदे एक अर्ज, आलमगीर मोहम्मद खान एक अर्ज, गोवर्धन शि भिवाजी खंडागळे एक अर्ज, पंजाब उत्तमराव डक दोन अर्ज, हरिभाऊ चांदोजी शेळके एक अर्ज, कारभारी कुंडलिक मिथे एक अर्ज, श्रीराम बन्सीलाल जाधव एक अर्ज, सय्यद अब्दुल सत्तार एक अर्ज, अर्चना दिनकर गायकवाड एक अर्ज, दशरथ प्रभाकर राठोड एक अर्ज आणि विलास तांगडे तीन अर्ज नामनिर्देशन अर्ज दाखल केले आहेत. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रका प्रताप काळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांनी उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र दाखल करून घेतले. शुक्रवार दिनांक पाच एप्रिल रोजी नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात येणार असून सोमवार आठ एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहे. तर शुक्रवार सव्वीस एप्रिल रोजी सतरा परभणी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीचा निकाल मंगळवार दिनांक चार जून रोजी लागणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, परभणी.